इंदिरानगर परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मधील दुपारी 2 व सायंकाळी 6 वाजता होणारा पाणी पुरवठा गेल्या 2 महिन्यांपासून पूर्णतः विस्कळीत आहे. यामुळे नागरिक त्रस्त असून महिला वर्गाकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. पाणी पुरवठा सुरळीत करावा अन्यथा पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा शिवसेना उबाठा गटाचे विभाग प्रमुख विनोद दळवी तसेच महिला पदाधिकारी वैशाली दळवी यांनी सिडको विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांची भेट घेत निवेदनाद्वारे इशारा दिलाय. पाथर्डी फाटा इंदिरानगर परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मध्ये पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्याने परिसरातील अनेक ठिकाणी पाणीपुरवठा कमी प्रमाणात होतोय. त्यामुळे पाण्याचा अतिशय मोठा प्रश्न निर्माण झालाय. संपूर्ण परिसरात कमी दाबाने पाणी सोडण्यात येते. अधिकाऱ्यांना फोन केले असता त्यांच्याकडून वेगवेगळे उत्तर, वेगवेगळे कारण हे ऐकायला मिळायचे. हे नेहमीचे कारण त्यांचे झाले होते. त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष पाथर्डी फाटा येथील जलकुंभ जेथून पाण्याचा सप्लाय टाक्यांमध्ये होतो तेथे जाऊन पाहणी केली. त्यावेळेस असं निदर्शनास आले, तेथील कारभार अतिशय निष्काळजीपणाचा आहे. तेथे टाक्या व्यवस्थित भरल्या जात नाही. आपल्या संपूर्ण परिसरासाठी 4 ते 6 मीटर लेवलची टाकी भरलेली पाहिजे, ती फक्त 1 ते 1.5 मीटर इतकी टाकी भरलेली असते. वॉल पण सोडल्या जात नाही. त्यामुळे नागरिकांना पर्याय म्हणून बायपासने पाणी सोडले जाते. त्यामुळे पाहिजेल असा फोर्स नसल्या कारणाने संपूर्ण परिसरात कमी दाबाने पाणी जाते. त्यामुळे पाण्याचा तुटवडा संपूर्ण परिसरात भासत आहे. प्रशासनाचे नियोजन अतिशय निष्काळजीपणाचे आहे. 2 दिवसात विस्कळीत पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास, त्यात काही सुधारणा न केल्यास आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. याबाबत शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी वैशाली दळवी यांनी अधिक माहिती दिली आहे.
गॅसच्या पाठीमागील लोन अपार्टमेंट, त्याच्यानंतर प्रशांत रो हाऊस, अग्नेय रो हाऊस या बऱ्याच ठिकाणामध्ये आज जवळजवळ 2 ते अडीच महिन्यापासून पाण्याचा खूपच प्रॉब्लेम येत आहे. आमची एवढीच मागणी आहे की पाणी सोडावं. 1-1.5 तास जरी सोडलं पण पाणी प्रेशरने आलं पाहिजे. बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत घरात, महिलांचे सकाळी कामं असतात, त्यामुळे पाण्याचं तर एक 2 दिवसातच निवारण. मॅडमला आम्ही आत्ताच कुमावत मॅडमला निवेदन दिलेलं आहे, तर अशी अपेक्षा आहे की मॅडम 2 दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करतील.
कधीपासून अडचण आहे तुम्हाला?
गेल्या 2 ते 3 महिन्यापासून.
तुम्ही निवेदन वगैरे दिलेले आहे?
हो, निवेदन आज पण आम्ही दिलं, याआधी पण दिलेलं होतं. वारंवार फोन करून पण पाण्याचा प्रश्न सुटतच नाही.
पाणी येत नाही की कमी दाबाने येत?
कधी कधी येत नाही, पण कधी कधी कमी दाबाने आणि एकदमच बारीक असतं.
3 दिवसापासून पाणीच नाही.
अधिकाऱ्यांचं काय म्हणणे आहे?
पाणी ना परवा रविवारी खूपच जोरात पाणी आलं, 12, 12:30, 1 वाजेपर्यंत पाणी असतं आणि कधी कधी ना पाणीच येत नाही. त्यांचं लक्षच नाही आहे पाण्याकडे. खरं सांगायचं म्हटल्यावर पाणी सोडलं ना तर 1-2 वाजेपर्यंत पण असतं आणि नाही तर मग 7-8 वाजता पाणी आलं, 9, 9:30पर्यंत पाणी निघून जातं आणि एकदम कमी दाबाने असतं.
ते पण फोर्स नसतो त्याला.
फोर्स नसतोच त्याला.
फोर्स नसतो त्याला.
पाण्याला.
म्हणजे कधीही सोडायचं आणि कधीही बंद करायचं.
आणि खालची जी लाईन आहे ना त्याला 5 वाजेपर्यंत खाली पाणी चालू आहे.
हो, आणि खाली शारदा शाळेकडचा जो परिसर आहे ना तिथं 5 ते 6 वाजेपर्यंत दिवसभर पाणी असतं.
कधी कमी दाबाने येतं आणि वालमेन उडवाउडवीचे उत्तरं देतात. याच्या आधी पण निवेदन देऊन झालं आहे, याच्यानंतर बी झालं आहे. 2 दिवसात नाहीच प्रश्न सोडला तर आम्ही आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू. शिवाय प्रत्येक महिलेने किती पाण्याची वाट बघायची? कोणाच्या घरात म्हातारे लोक आहे, कोणाच्या घरात लहान मुलं आहे, शाळेची वेळ असते, सगळीच महिलांना सगळीच गडबड असते. आणि पाणी जसं पाणी असलं तसं माणूस पटापट काम करतं. 1 ते 1.5 तासामध्ये बायकांनी काय काय बघायचं? तर त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे, 2 दिवसात हा प्रश्न सुटला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही नाही सोडला तर मग आम्ही आंदोलन करण्यात येईल.
यावेळी विनोद दळवी, नाना पाटील, राजाभाऊ कदम, रवींद्र गामणे, ललिता कासारे, सुनीता मोरे, नलिन चौधरी, रेखा ब्राह्मणकर, उज्ज्वला विसे, पूनम पाटील, कमल सोनवणे, मनीषा पटेल आदींसह परिसरातील महिला उपस्थित होत्या. Maza Maharashtra news bureau, Nashik.